मित्रांनो, आपण रोज कष्ट करतो, संघर्ष करतो, आपल्या स्वप्नांसाठी प्रयत्न करतो. कधीकधी निराशा येते, मन खचतं आणि वाटतं की आता पुढे काहीच शक्य नाही. जेव्हा मन पूर्णपणे तुटतं तेव्हा आपण स्वामींना प्रश्न विचारतो, स्वामी माझं आयुष्य असं का? तेव्हा स्वामी आपल्या भक्तांना काय म्हणतात तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यावर कदाचित तुमच्या आयुष्यातील अंधाराचं दारही आज उघडेल, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. रात्र गडद झाली होती, गाव शांत झालं होतं, पण एका छोट्या घराच्या कोपऱ्यात एक भक्त अंधारात बसलेला. डोळ्यातून वाहणारे अश्रू, हातात जपमाळ, मनात हजार वेदना. त्याच्या आयुष्यात खूप संघर्ष, रोजची धावपळ, पैशांचे संकट, घरच्यांची काळजी, शरीराचा थकवा, मनाची भीती आणि एक न संपणारी धडपड. तो भक्त आपल्या स्वामीला म्हणत होता, स्वामी मी खूप थकलोय, मी खूप झगडलोय, पण माझ्या वाट्याला का एवढा अंधार? तेवढ्यात जशी मंद वाऱ्याची झुळूक दरवाजाला हलवते तसं वातावरणात एक जिवंत तेज प्रगट होतं आणि त्या तेजातून ऐकू येतं, बाळा मी आलोय. ते स्वामी समर्थ असतात. आणि मग स्वामी समर्थ आपल्या भक्ताला म्हणतात, बाळा तू रात्रभर जागून माझं नाव घेतोस, तुझ्या हातातील जपमाळेवरून पडणारी प्रत्येक मणीची थरथर मला जाणवते. बाळा, तुझ्या मनातील घालमेल मला दिसते. तू हसतोस पण तुझं अंतर्मन रडतं, तेही मी ऐकतो. जीवनात जेव्हा वेदना वाढतात तेव्हा समज की तू मजबूत होत आहेस, म्हणून परिस्थिती तुला कठीण वाटत आहे. बाळा, तू मेहनत करतोस, झगडतोस, पण एक दिवस माझी कृपा तुला उभं करेल. तुझं कर्म मी पाहतोय. तू पडतोस, पुन्हा उठतोस, तू एकट्याने लढतोस. लोक तुझी चेष्टा करतात, पण तू थांबत नाहीस. तुला माहीत आहे का, जे माझ्यावर खऱ्या अर्थाने श्रद्धा ठेवतात त्यांच्या आयुष्यात मी एक दिवस असा वारा आणतो जो सगळी परिस्थिती उलटून भक्तांचं चांगलं करतो. तुझे संकट हे शिक्षा नाही, ती माझी परीक्षा आहे. बाळा, तू जे दुःख भोगत आहेस, तू जे संकट सहन करत आहेस, तुझ्या आयुष्यातील अडथळे हे सर्व माझ्या दृष्टीने शिक्षा नाहीत. बाळा, ही तर तुझ्या सामर्थ्याची परीक्षा आहे. तू माझा भक्त आहेस, मी तुला कधीही कमी दर्जाचं जीवन देणार नाही. तुझ्या वाटेत काटे आहेत, कारण तू मोठ्या झाडासारखा वाढणार आहेस. तू एकटा नाहीस, प्रत्येक श्वासासोबत मी तुझ्या मागे आहे. लोक तुला सोडून जातील, नाते तुटतील, पैसे जातील, संधी हातातून निसटेल, पण मी कधी तुला सोडणार नाही. तू जिथे पडशील तिथे मी उभं करणार, तू हरशील तिथे मी मार्ग दाखवणार, तू तुटशील तिथे मी तुला नव्याने उभं करणार.
कधी कधी मी तुला शांत ठेवतो, कारण उत्तर देऊन उपयोग नसतो. तू रोज प्रार्थना करतोस, रोज म्हणतोस स्वामी मदत करा, पण मी बराच वेळ शांत राहतो. मी शांत यामुळं राहतो बाळा की जोपर्यंत तुझी योग्य वेळ येत नाही तोपर्यंत तुला उत्तर देऊन काहीच होणार नसतं. म्हणून मी शांत राहतो. पण दिसत नाही म्हणून मी दूर नाही. तुझी मेहनत व्यर्थ जाणार नाही. मी तुझं भविष्य बदलतोय. तू जे करतोस, तू जे सहन करतोस, तू जे गमावतोस, एक दिवस या सर्वांचं फळ तुला वाढीव मिळणार आहे. तुझ्या कष्टाचं तेज तुला यश देणार. तुझ्या डोळ्यातले अश्रू तुला आशीर्वाद देणार. तुला जे हवंय ते तुला मिळेल, पण माझ्या वेळेत. तू घाई करतोस बाळा, पण मी कधीच घाई करत नाही. माझ्याकडे यशाची, पैशाची, सुखाची दारे आहेत, पण ती दारे योग्य वेळीच उघडतात. तू पहाट होण्याची वाट बघ, अंधार कायम राहत नाही. तुझी भक्ती रिकामी नाही, तुझ्या हाका मला पोहोचतात. बाळा, तू रोज म्हणतोस, स्वामी माझं काम होऊ द्या, स्वामी माझं संकट दूर करा. तुझे हे शब्द माझ्यापर्यंत पोहोचतात. बाळा, एका भक्ताची खऱ्या मनातील प्रार्थना कधी वाया जात नाही. जे तुझ्याकडून गेले ते काहीतरी मोठ्या कारणासाठी गेले. बाळा, तू गमावलेले लोक, गोष्टी, संधी सगळं तात्पुरतं आहे बाळा. तुझ्या जीवनात जे गमावले ते तुला पुढे मिळणाऱ्या श्रेष्ठ गोष्टींसाठी जागा बनवण्यासाठी गेले आहे. बाळा, अजून रडू नको, कारण आता तुझं आयुष्य बदलायला लागलंय. तू आता ज्या टप्प्यावर उभा आहेस ना, त्याच्या पुढे तुझं चांगलं होणार आहे. मोठं यश येणार आहे. तुझ्या मेहनतीला, तुझ्या भक्तीला, तुझ्या कष्टांना आता माझी कृपा लागणार आहे. बाळा, हे तुझं अपयश नाही, हा तुझा घडण्याचा काळ आहे. जे तुटतंय ते तुझ्या उन्नतीसाठीच तुटतंय. जीवनात काही गोष्टी तुटतात, नाती दुरावतात, संधी नाहीशा होतात, पण याच तुटण्यामध्ये तुझं घडणं दडलंय. तू आज सहन करतोस, कारण उद्या तुला जे मिळणार आहे ते तुझ्या हातून सुटू नये. माझा भक्त जे हरवतो ते मी दुसऱ्या दारातून त्याला अधिक चांगल्या रूपात परत देतो. बाळा, तुला थांबवणारे लोक तुझे शत्रू नाहीत, ते माझ्या योजनेचा भाग आहेत. बाळा, ज्यांनी तुला थांबायचा प्रयत्न केला ते तुझे विरोधक नाहीत, ते माझ्या योजना पाळणारे सेवक आहेत. तुला उंच उडताना कसे वाटेल जेव्हा तुला आजच्या या लोकांची आठवण येईल आणि तू म्हणशील, स्वामी यांच्यामुळेच मी मजबूत झालो. तुझी शांतता म्हणजे तुझी ताकद. तू पाहिलंस ना बाळा, कधी कधी तू रागावतोस, कधी तुटतोस, कधी संतापतोस, पण मग तू स्वतःला शांत ठेवतोस. ही शांतता तुझी कमजोरी नाही, ही माझी शिकवण आहे. तुझं मौन, तुझा संयम यातूनच तुझी शक्ती वाढते.
बाळा, तू रोजची भाकर कमवण्यासाठी प्राणता मेहनत करतोस. तू घरासाठी शरीर तोडतोस. तू काही मागत नाहीस, फक्त न्याय, फक्त थोडं सुख मागतोस. तुझ्या या मेहनतीवर माझा हात आहे, म्हणून तू किती खाली पडलास तरी तू कधीच कोसळणार नाहीस. बाळा, जीवनात तुझे प्रयत्न लोकांना दिसणार नाहीत, जे फक्त परिणाम पाहतात. पण मी स्वामी समर्थ, मी तुझे प्रयत्न पाहतो, तुझे घामाचे थेंब पाहतो, तुझे अश्रू पाहतो. लोक तुझी किंमत कमी करतील, पण माझ्या दृष्टीने तू सोन्यासारखा आहेस, कारण तुझी पायरी दुसऱ्यापेक्षा उंच आहे. बाळा, तुझं ध्येय सामान्य नाही. तुझ्या उंचीवर पोहोचणार आहेस, त्यासाठी तुला कठोर बनवणं आवश्यक आहे. तू बाहेरून मजबूत भासवतोस, पण एकांतात तुझा आवाज थरथरतो, तुझे डोळे ओले होतात. बाळा, तू रडतोस ते मी पाहतो, तू तुटतोस तेही मी जाणतो आणि तुला उभं करण्यासाठी मीच शक्ती देतो. बाळा, तुला जे मिळवायचं आहे ते तुझ्याकडे धावून येते. तुझं मन थकलेलं आहे, हृदय दुखलेलं आहे, पण तुझं भविष्य जागं होऊ लागलं आहे. तुझ्या जीवनाची दिशा आता बदलणार आहे. ज्या दारांसमोर तू रोज थांबला होतास ते दार आता स्वतः उघडतील. तुला जे हवं होतं ते तुला मिळणारच आहे, पण त्याहून मोठंही मिळणार आहे. बाळा, आता तुझ्या आयुष्यात कृपेचा काळ सुरू झाला आहे. तुझ्या जीवनातला अंधार आता हळूहळू कमी होऊ लागला आहे. आता प्रकाशाचा काळ सुरू झाला आहे. आता तुझ्या मेहनतीला उत्तर मिळणार. मी स्वामी समर्थ तुझ्या मागे उभा आहे. तुला यश मिळणं आता निश्चित आहे. बाळा, झाडाला फळ येण्याआधी त्याची मुळे जमिनीत खोल जातात. तू सध्या मूळ मजबूत करत आहेस. फळाचा ऋतू जवळ आलाय. तू केलेली प्रार्थना मी नोंदवून ठेवली आहे. त्या प्रार्थना मी माझ्या हृदयात जपून ठेवल्या आहे. एक दिवस त्या सर्व प्रार्थनांना उत्तर मिळेल, एकाच वेळी, एकाच दिवशी, अचानक. तुझे लोक बदलतील, पण मी तुझा स्वामी बदलणार नाही. लोक तुझ्या संकटावर हसतात, लोक तुझ्या अपयशाला दोष देतात, काही तर तुझ्या प्रयत्नांची खिल्ली उडवतात. वादळ येतं तेव्हा झाडांना कोणी साथ देत नाही, पण मुळे झाडाशी प्रामाणिक राहतात. मी तुझ्या मुळांसारखा आहे बाळा. तू किती हादरला तरी तुला मी धरून ठेवतो. तू एकट्यानेच झगडतोस, याचं कारण तुझी उंची एकट्यांची आहे. बाळा, जे पर्वत चढतात ते कधीही गर्दीत नसतात, गर्दी खाली राहते. उंची एकट्यांची असते. तू जे शिखर गाठणार आहेस ते सर्वांसाठी नाही. म्हणून मी तुझ्या आयुष्यातून अनावश्यक लोकांना दूर केलं. तुझे कष्ट अक्षम्य नाहीत, मी त्यांचा न्याय करणारच. तुझ्या आयुष्याने तुला जितकं रडवलंय तितकंच मी तुला हसायला लावणार आहे. एक दिवस मी तुला लोकांसमोर उभं करणार ज्यांनी तुला कमी लेखलं, आणि तेच लोक तुझ्या पायाशी मान झुकवतील. बाळा, तुझा संघर्ष मोठा आहे, कारण तुझं फळ अत्यंत मोठं आहे. ज्यांना लहान भूमिका असते त्यांना मोठी परीक्षा नसते. पण तुला मी जे देणार आहे ते तुला पेलण्यासाठी तुला मजबूत बनवणं आवश्यक होतं. तुझा संघर्ष विनाकारण नाही, हा तुझ्या भविष्याचा बांधकाम काळ आहे.
बाळा, तुझ्यामुळे अनेकांचे जीवन बदलणार आहे. तुझ्यावर अनेकांची आशा राहणार आहे. तू कोणाच्या घरात प्रकाश आणणार आहेस. तुझ्या शब्दांनी, तुझ्या कमाईने, तुझ्या यशाने अनेकांना नवजीवन मिळणार आहे. असं कार्य करण्यासाठी साधा माणूस चालत नाही, त्यासाठी माझा निवडलेला योद्धा लागतो. बाळा, तुला कोण थांबवू शकत नाही, कारण तुझी वाट मी स्वतः बनवतोय. तुला रोखणारे प्रयत्न करतील, तुझ्या वाटेत दगड ठेवतील, तुला वळवायचा प्रयत्न करतील, पण तुझं भविष्य मी स्वतः लिहिलं बाळा. जे स्वामी समर्थ लिहितात ते कोणीच बदलू शकत नाही. तुला मिळणाऱ्या यशाचा दिवस जवळ येतोय. बघ, वाऱ्याची दिशा बदलली आहे. तुझ्या जन्मकुंडलीत, तुझ्या कर्मात, तुझ्या प्रार्थनेत आणि तुझ्या धैर्यात एक वेळ अशी आली आहे जी आता तुला वर नेणारच आहे. जसे वारे दिशा बदलतात, तसेच आता तुझ्या जीवनाचे वारे बदलले आहे. बाळा, आता तू हसायला तयार हो. तुझ्या अंधाराचा शेवट इथेच आहे. उठ बाळा, तू खूप दिवस रडलास, खूप दिवस झगडलास. आता तुझ्या यशाचे दार उघडणार आहेत. तुझ्या तपस्याची फळ तुला दिसू लागली आहे. तुझ्या आयुष्यात आता प्रकाश येण्याचा काळ सुरू झाला. मी स्वामी समर्थ तुला आशीर्वाद देतो. तू आता जिंकणारच आहेस बाळा. तुझ्या रस्त्यावरून गेलास, ज्या काट्यांनी तुला टोचलं, ज्या वादळाने तुला हलवलं, ते सगळं आता संपत चाललं आहे. तुझं आयुष्य आता बदलणार आहे, हे मी सांगतोय आणि मी सांगितलेलं कधीच चुकीचं ठरत नाही. तुझ्यात आता दिव्य शक्ती जागी झाली आहे बाळा. तुझ्यात आता भीती नाही, तुझ्यात आता रडणारा मनुष्य नाही, तुझ्यात आता योद्धा जागा झाला आहे. तुझ्या वेदनांनी तुला तपवलं, तुझ्या कष्टांनी तुला उंच केलं, तुझ्या श्रद्धेने तुला माझ्या चरणात आणलं. आता तू एक सामान्य भक्त नाहीस, आता तू माझा संकल्पित भक्त आहेस. तुला आता जे मिळणार आहे ते तुझ्या कल्पनेपलीकडे आहे. बाळा, तू आयुष्यभर कमीपणात जगलास, कमीपणात खाल्लंस, कमीपणात राहिलास, पण आता तुला कमीपणाचा एकही कणही भोगावा लागणार नाही. मी तुला तितकं देणार आहे जितकं तू पात्र आहेस आणि तू पुरेपूर पात्र आहेस. लोक तुला थांबवण्याचा प्रयत्न करतील, पण तू आता अजेय आहेस. तुझे विरोधक अजूनही प्रयत्न करतील, ते अजूनही बोलतील, ते अजूनही तुझी किंमत कमी करतील, पण बाळा, जेव्हा माझा हात डोक्यावर असतो तेव्हा कोणाचे काहीच चालत नाही. आता तुला कोणी थांबवू शकत नाही. बाळा, तुझ्या जीवनातील अपयश, अपमान, भीती, अनाथपणाची भावना, दररोजची धडपड, शंका, मनातील वेदना मी या क्षणी संपवून टाकतो.
आता तुझे दिवस बदलले बाळा, हा माझा आदेश आहे. बाळा, आता तुझ्या आयुष्यात अंधार नाही, उषा आहे. दुर्दैव नाही, सुदैव आहे. अडथळे नाही, यशाची वाट आहे. भीती नाही, धैर्य आहे. हे मी स्वामी समर्थ सांगतो. तुझ्या पुढील दिवसांत तुला प्रचंड यश मिळणार आहे. बाळा, तू ज्या गोष्टीसाठी रोज रोज धडपड केलीस, जी गोष्ट तुला मिळत नव्हती, ज्यासाठी तू देवळा देवळात फिरलास, ज्यासाठी तू मनाने तुटलास, ती गोष्ट आता तुझ्याकडे धावत येत आहे. तुझ्या प्रार्थनेचं उत्तर देण्यासाठी स्वतः दैव तुझ्या समोर येत आहे. तुझे शत्रू तुझ्या विजयाला नतमस्तक होतील. ज्यांनी तुला अपमान दिला, ज्यांनी तुला कमी लेखलं, ज्यांनी तुला एकटं सोडलं, त्यांना मी स्वतः दाखवणार आहे की माझा भक्त काय असतो. तेच लोक तुला नमस्कार करतील, तेच लोक तुझी मान उंच पाहतील. बाळा, आजपासून तुझ्या आयुष्यातील प्रत्येक दिवस माझ्या कृपेचा दिवस असेल. तुझ्या मेहनतीचा प्रत्येक थेंब आता फळ देणार. तुझ्या घरात सुख, शांती, पैसा, आरोग्य, यश, प्रगती सगळं येणार. तू थकलास बाळा, आता मी तुझं ओझ वाहतो. बाळा, लक्षात ठेव, जेव्हा तुझं मन तुटतं तेव्हा मी तुझ्या जवळ सर्वाधिक असतो. आज मी तुला सांगतो, तू जिंकणार आहेस. मी स्वामी समर्थ तुझ्या कष्टांना व्यर्थ जाऊ देणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.